शहादा प्रकाशा रस्त्यावर गांजा जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे अंमली पदार्थ विरोधी अभियानाअंतर्गत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी शहादा प्रकाशा रस्त्यावर एका मोटरसायकलवरून गांजाची अवैध वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या नेतृत्वाखालील डीबी पथकाने सापळा रचून दोन व्यक्तींना पकडले आहे. पोलिसांनी संशयित मोटरसायकल थांबवून तपासणी केली असता त्यांच्याकडे असलेल्या प्लास्टिकच्या गोणीत आणि शाळेच्या बॅगेत एकूण 5 किलो सुका गांजा आढळून आला. हा गांजा बेकायदेशीररित्या विक्रीसाठी नेला जात होता. पोलिसांनी दोन्ही आरोपितांविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 नुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ, उपनिरीक्षक भुवनेश मराठे यांच्यासह डीबी पथकातील इतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. सम्राट V7 न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा रिपोर्ट.